अखिल भारतीय संघटनेने नियम राखून दिलेत, परंतु त्या नियमाचं आपण पालन करत नाही, कारण त्याला सुद्धा तसंच आहे आपल्याला. सुटला 15 सुटला, 15 सुटला या मैदानातला.
लढत चालू आहे 15 मध्ये. सुंदर अशा 5 गाड्या जात आहेत, 5 जणांच्या लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? काटा किर्र अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व आहे. अहो गाडी त्या टू व्हीलर कोणाच्या त्या काढा त्या. अहो माऊली वडापाव टू व्हीलर कोणाच्या त्या पलीकडं. गाड्या नव्या होत्याला काढून घ्या तिथनं गाड्या.
असू द्या, नवी स्कूटी आहे. येऊ द्या 16 ते 25 वाले गाड्या येऊ द्या. चला 16 ते 25 चे बैलगाडी मला गाड्या येऊ द्या आणि 26 ते 35 वाले गाड्या झुपायला घ्या. वेळ लावू नका, पटपट गाड्या ताना. आणि 12चं तेवढं ऑब्जेक्शन आलंय, तेवढं 12चा निकाल परत एकदा चेक करा. सुट्टी मेकरचा पाय फोडाय असं ऑब्जेक्शन आहे, तो 12चा निकाल.